सांगली जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग विद्यार्थ्यांचा परराज्य शैक्षणिक अभ्यास भेट दौरा हैदराबाद येथे मोठ्या उत्साहात संपन्न. राष्ट्रीय आविष्कार अभियानांतर्गत सन 2024-25चा परराज्यातील शैक्षणिक सहल एक्सपोजर व्हिजिट आउटसाइड स्टेट प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगलीचा निवडक विद्यार्थ्यांचा अभ्यास भेट दौरा हैदराबाद येथे उत्साहात संपन्न झाला. सांगली जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय तृप्ती धोडमिसे मॅडम व शिक्षणाधिकारी प्राथमिक मोहनराव गायकवाड साहेब, उपशिक्षणाधिकारी शोभा धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा समन्वयक श्वेता पाटील, राहुल कुंभार, उषा सातपुते यांच्या सहकार्याने व सहल प्रमुख मोहन पवार, शर्मिला पवार, भारत माळी, दीपा माळी यांच्या मार्गदर्शनाखाली सांगली जिल्ह्यातील निवडक मुलांचा अभ्यासगट दौरा सोमवार दिनांक 17 मार्च 2025 ते शुक्रवार दिनांक 21 मार्च 2025 रोजी हैदराबाद येथे उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थ्यांनी गोवळकोंडा किल्ला व त्याचा इतिहास जाणून घेतला. तसेच रामोजी फिल्म सिटी, NTR park, Birla मंदिर, बिर्ला सायन्स प्लॅनेट, हुसेन सागर तलाव, यूथ हॉस्टेल, चारमिनार, मक्का मस्जिद, सालारजंग museum, snow world, Lumbini park, Birla market आदींचा इतिहास, तेथील कल्चरल वातावरण, संस्कृती, खाणंपिणं, सणोत्सव, भाजीपाला, फळं यांचा जिवंत अनुभव घेतला. रामोजी फिल्म सिटी येथे तर चित्रपट निर्मिती, लंडन शहर प्रतिकृती, ॲडव्हेंचर कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, तलाव, बाहुबली सेट, विविध राजवाडे प्रतिकृती, विविध कलाकार प्रतिकृती, कारागृह, विविध गावांची रचना आदी विषयांची माहिती व आनंद लुटण्यात आला. विद्यार्थ्यांनी तेथील सांस्कृतिक वारशाबरोबरच आहाराचा मनमुराद आनंद लुटला. स्नो वर्ल्डमध्ये बर्फामध्ये कपडे घालून खेळण्याचाही जिवंत अनुभव घेतला.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.